स्वतःला उच्चशिक्षित समजणाऱ्या मविप्रच्या अध्यक्षांचे अडाण्यालाही लाजवेल असे वागणे. अहो ढिकले, हे असं वागणं बरं नव्हे. शिवाजी महाराज अन मविप्रचा लोगो असलेल्या डायसवरच चढले डॉक्टर ढिकले. महाराष्ट्रातील दोन नंबरची शैक्षणिक संस्था म्हणून ओळख असलेल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेची एकशे अकरावी वार्षिक सर्वसाधारण सभा प्रचंड गदारोळात पार पडली. या सभेत सत्ताधारी विरोधकांच्या दृष्टीने मविप्र विद्यापीठ स्थापन करणे अथवा न करणे हाच एकमेव महत्त्वाचा विषय दोन्ही गटांकडून प्रतिष्ठेचा केला गेला होता. सत्ताधाऱ्यांना हे विद्यापीठ व्हायला हवे असे वाटत होते, तर विरोधकांना हे विद्यापीठ होऊ नये असे वाटत होते. या वादातूनच कमालीचा गोंधळात ही सभा पार पडली. विरोधी गटाकडून एकमेव अध्यक्षपदावर विजयी झालेले डॉक्टर सुनील ढिकले यांनीही विद्यापीठाला टोकाचा विरोध दर्शविला. ढिकले हे या सभेत खुशमस्कऱ्या आणि हितचिंतकांनी हवा भरल्याने कमालीचे आक्रमक झाले होते. पुढील निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कमालीचा टोकाचा विरोध करताना आपण एक उच्च शिक्षित डॉक्टर आहोत हेच बहुधा ढिकले विसरलेले असावे. ढिकलेंचे सभास्थानीचे वागणे हे एखाद्या अडाण्यालाही लाजवेल असेच होते. सभास्थानी मविप्र संस्थेचे बोलण्यासाठीचे डायस ठेवलेले होते. या डायसवरच समोरच्या बाजूने मविप्र संस्थेचा लोगो आहे. या लोगोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. स्वतःला उच्चशिक्षित आणि हुशार समजणारे डॉक्टर ढिकले उत्साहाच्या भरात थेट या डायसवरच चढले. डायसवर चढून हे महाशय विद्यापीठ न करण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती अगदी घसा ओरडून सांगू लागले. डॉक्टर ढिकलेंना उत्साहाच्या भरात आपण काय करत आहो याचे जणू भानच राहिले नाही. छत्रपतींचा फोटो, मविप्रचा फोटो असलेल्या डायसवर चढून आपण मविप्र संस्था आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत आहोत याचे काहीच वाटले नाही. अशा प्रकारे महाराजांचा फोटो असलेल्या डायसवर उभे राहणे हा छत्रपतींचा अपमान नाही का? एवढ्या मोठ्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून सभासदांनी सर्व सत्ताधाऱ्यांना निवडून देताना विरोधी गटाकडून फक्त अध्यक्षपदासाठी डॉक्टर ढिकलेंना भरघोस मतांनी निवडून दिले होते. पण अध्यक्ष अशा प्रकारे वागत असेल तर त्या सभासदांनी दिलेल्या मताचा ढिकले अपमान तर करत नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतो. तर काही सभासदांना आपण चुकीच्या जागी चुकीचा माणूस निवडून दिला अशी भावनाही दाट होत आहे.
मविप्र विद्यापीठ व्हावे न व्हावे हा संस्थेच्या सभासदांचा विषय आहे. यासाठी सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी त्याच दिवशी आलेल्या सभासदांचा मतदानाद्वारे कौल जाणून घेणे अपेक्षित होते. परंतु वकील असलेल्या नितीन ठाकरे यांनी अशा प्रकारचा निर्णय न घेतल्याने कमालीचा गोंधळ त्या दिवशी उडाला. अन या गोंधळातच सत्ताधाऱ्यांनी विद्यापीठ मंजूर तर विरोधकांनी विद्यापीठ नामंजूर म्हणून आरोळ्या ठोकल्याने हा निर्णय नेमका काय झाला आहे याबाबत मविप्रच्या सभासदांमध्ये संभ्रमावस्था आहे. निर्णय काहीही असो, शेवटी संस्थेचे हित महत्त्वाचे आहे हे सत्ताधारी आणि विरोधकांनी ध्यानात घेतले पाहिजे.